हाय हॅलो नमस्कार सगळेजण कसे आहेत? एकदम मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सचिनने एकदम ताजी फ्रेश अशी मस्त भाजी आणलेली आहे आणि ही सध्या आता शेतामधून तोडून आणली होती, तर त्यांनी लगेच ताजी आणली. खूप छान आणि मस्त आहे. तर स्नेहाने सकाळपासून जेवण नव्हतं केलं, ती का तिची आज परीक्षा होती, परीक्षेला गेली आणि आता आली. आता तिला केक खायचा, मी कट करून देते. आणि आजीचं गाणंसुद्धा आज ऐकायचं आहे. आजी खूप छान मस्त गाणं असं म्हणते.
खरं सांग, खरं खरं खाना खेबडे काय लय छोटे छोटे घास खाते दाखवत. बाबा झालं झालं बापरे, काय तो पिझ्झा बर्गर काय
आई द्यायचा का अजून थोडासा?
न अहो.
थोडासा द्यायचा.
नाही. काय झालं का तुझ्या दाताचं?
दाताचं आताच नाही करायचं. तुला खायचं काय?
नाही, ते दाताचं काय झालं?
अरे दाताचं ते डॉक्टर म्हणले आताच नका करू, अठरा वर्षाच्या नंतर करा.
ते फावडा बाहेर निघाला अठरा वर्षाच्या नंतर.
म्हणूनसाठी राहील.
लगन उतरलं आंबा सोडून वावरी, आंबा सोडून वावरी, हाई गोताची नवरी, अगलई गोताची नवरी, भास्याची कुस्ती लाविली जनान, अग भास्याची कवळीशीन आणि लवती घेतली मामानी. ब्राह्मणवरती यावं चित्त, वरमाईला जात तिथं, लवकरी लवकरी आणली तांब्याची घागर, पीठ तिंबी ती नागर, वड्या कापी सकू गंगा, जाऊन भावित्रीला सांगा, लवकरी लवकर.
आईला असं वाटायला लागलं की
ते मला सांग, तिकडे सांग.
काय?
मम्मी म्हणलं दोन दिवस झाले जाऊन, पण तुला असं वाटायला लागलं की किती दिवस झाले?
चार दिवस झाले म्हणून.
अगं चार दिवस नाही झालं, दोन दिवस झाले फक्त.
आता काय करावं बाया?
तर बघ
आता लवकर येत नाही, वर्षभर तर येत नाही.
अग बाया नको रो.
मी तुला सांगतो ना, वर्षभर तर कशीच येत नाही आहे आता.
हा.
आता चांगले फिरन, मॉडेल बनन आणि मग येईल.
हा.
प्रॉब्लेम.
नको बाबा, येईल लेकराला.
अरे तुम्ही पुरत
पा पाहुणा उठ बस उठ बस, नाही तर जागच्या उठच नसत्यात.
मग बरं आहे की पाहुणा हालचाल होती की तेवढीच.
अगं लेकीच्या घरला येतात म्हणून काय झालं, कुठं जेवायचं नाही. हा.
कुठं नाही जेवत, माझ्याकडे जेवतात ना. मग माझ्याकडे नाही जेवल्यावर मी कसं करीन त्यांचं?
मग लेक आहे नव लेक आहेच की तू, म्हणून ते मन मोकळं करून येतात.
मग मग
कोण ग, कोण पप्पा का?
हो.
बाबा बाबा कोणाकडे जेवत नाहीत माहिती आहे का कधी?
बाबा
हां हां, कुठंच नाही.
नाही जेवतात कोणाच्याच घरी?
कोणाच्याच घरी जेवत नाहीत ते.
हां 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 हां.
नाही कोणाच्याच घरी नाही.
कोणाच्याच घरी नाही जेवत.
खरं
कोणाच्याच नाही.
हा खरंच कोणाच्या घरी जेवत नाहीत ते.
खरं नाही खरं.
नाही.
आजपर्यंत जेवले नाहीत कधी कोणाच्या घरी.
हां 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 हां
तुझ्या घरी
हां.
सप्ताह असायचं बघ गावामध्ये.
हो.
गावामध्ये सप्ताह असायचं आणि
अगं बाहेर झोमॅटो मागून खाते बाबा तुमची.
अगं आलं.
झोमॅटो.
बाबा आलं.
गावात सप्ताह असला ना की माणसं महाग लागायची जेवायला या
हो.
द्या मग चावी लगेच.
म्हणून,
हं.
कशाला?
ते टाकून येतो, घेऊन येतो ना लगेच मी.
बंद झालं.
जेवायला या म्हणून, पण कधीच नाहीत गेलं.
हम्म?
कधी नाही. काय आणलं ते?
का मग आईस्क्रीम आहे खाणार का? आईस्क्रीम आईस्क्रीम खाणार का?
काय खाऊ नको.
बाई दे रे, दे ना.
कुठलं?
दे ना.
अरे दे ना, पागलेस का?
खाता
कसं करायला?
अरे ते कांदे.
धर तुला पण.
घेते बा.
हा
हा.
हां.
ए स्नेहा,
हं. Bye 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 bye.
चांगले का?
बेस्ट.
सर्दी झाली तर मला नाही सांगायचं.
नाही बाय, मी सांगत नाही आणि खाली म्हणू बी नको.
नाही नाही
ते चांगलं आहे.
खाल्ली म्हणू बी नको.
हं.
हा
नाही ग.
मम्मी बडबड करी.
आ बया दिलं मला मला खाऊ दिलं का काय?
स्नेहाला बी दे ग.
पान आहेत का नाही मग?
कसलं आणलं?
हे फ्रीज मध्ये, हा चांगले फ्रीज मध्ये ठेवून दे, नाही पाणी होऊन जाईल त्याचं.
चांगले आहे का? बघ त्यानंतर
ए घे रे स्वप्नील.
कधी झाली?
खा रे बाबा तू.
सोपी.
इकडची चालू असते ते माहिती मला इकडची.
हा का? नाही, तिकडे रात्रभर चालू आहे.
रात्रभर चालू असते.
मेडिकलच्या इकडले.
रात्रभर म्हणजे?
ओ हे घ्या हो जरा
नऊ साडे दहा वाजेपर्यंत.
काय?
फ्रीज मध्ये ठेवा. स्नेहा तुझे आणले बघ स्पीकर हे.
हा.
आहे का नाही?
काय खाऊ देत नाही आंबट?
हं, हं.
हा,
काय नाही.
जरा तुला आता तिकडे गेल्यावर खोकला आला की म्हणजे काय खाल्लं तिकडे सांग म्हणेल का नाही?
होय होय. हो, म्हणूनच काय म्हणूनच नको. हां हां हां.
काय नको सांगू. बर,
आले ना?
अगं ती.
तिचे तिला लावू दे, तू नको काय करू.
तुझा अभ्यास करत बस म्हणा तू,
हा, तू तुझं तुझं कर.
जे करायचं ते नाही दुसरंच करायला तू.
त्याला माझं करायला आवडते पण त्याला
हा ना, स्वतःचा अभ्यास नाही आवडत, तिचा आवडतोय. तर रात्रीच्या जेवणात मस्तपैकी मेथीची भाजी बनवली, जी आत्ता आणली होती ताजी. म्हटलं मस्तपैकी ताजी आहे तोपर्यंत बनवूया, आणि एकदम सुकल्यानंतर चांगली नाही लागत. तर ताजी मेथीची भाजी बनवली, बाजरीची भाकरी. जेवण मस्तपैकी झाल्यानंतर टी व्ही बघत बसलो डिस्कवरी, आणि झाल्यानंतर बऱ्याचशा गप्पा केल्या. पण स्नेहा आणखीन लिहिती, तिचं जेवण वगैरे झाल्यानंतर तिचा अभ्यास परत चालू झालेला आहे. तर चला आता बघूया काय करते ती. आता आमचं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि थोड्या वेळ चाललो सुद्धा, का तर खूप जास्त थंडी वाजली, जास्त वेळ चाललो नाही. आणि शिवाय आज सुद्धा बारा वाजल्यात, दोन ते तीन दिवस झालं दररोज बारा वाजायला झोपायला, का तर स्नेहाचं लिहिणं काय <laughs> पूर्णपणे होईना गेलं. काल सगळं लिहून झालं होतं, पण आज फाईल वगैरे सरला घेऊन गेली ती द्यायला, पण सरनं घेतले नाही का तर काहीतरी म्हणले राहून गेले. आणि तिचं असं म्हणणं होतं की सरने आधी सांगितलं नाही, बऱ्याच मुलांनी घेऊन आले आणि सरांनी सांगितलं की हे जे आणखीन तिथे जे काही चिटकवायचं होतं स्टिकर तुम्हाला दाखवते, ते स्टिकर चिटकवलेच नाही आहे, त्याच्यासाठी त्यांनी वापस दिल्या त्या फाईल. आता वापस ती पूर्ण करणार आहे. आज बारा वाजल्यात आत्तासुद्धा, आणि बारा वाजल्यानंतर माहीत नाही आता किती वेळ लागतो तिला. ती म्हणली आता बघू सकाळी लवकर उठून करेन, नाही तर मग आता तिला झोप यायला लागलेलं आहे, तरी तिचं चाललेलं आहे पूर्ण करायचं म्हणून. आणि शिवाय उद्या त्या फाईल घेऊन जायच्या सरांना द्यायला, ते मी तुम्हाला दाखव. तर तिचं लिहिणं चाललेलंच आहे, आणखीन थोडंफार काय राहिलेलं. तर हातरुण वगैरे केले आणि हे बघू शकताय. तर सचिनने जे झेरॉक्स घेऊन आलेत आणि अशा स्नेहाने कट केले, असे एक कट केलेलं आहेत आता. आणखीन ह्याचे हे कट करायच्यात. आणि हे जे काल फाईल बनवले होते ना अशा, तर इकडल्या साईडला ह्या टिक चिटकवायच्यात हे स्टिकर आहे नाच ना.
हम्म.
पण आता ही पूर्णपणेच नाही कधी होणार हे चिटकून सगळं.
एकाला नाही ते दोनला चिपकवायचं.
आणि बाकीचे
दोन फाईलला चिपकवायचे.
हां, ह्याला एक आणि ह्या एक फाईल, ह्या दोन्ही फाईलला चिटकवायच्यात. आणि आता माहीत नाही कधी चिटकून होणार आहे. स्नेहा थोडीशी मदत करू का मी तुला? हां,
मी लिहिते, मी करते.
हे बघ निघलं हे फाईलचं, लाव हे वापस. तर एवढं असं चिटका चिटकवायचं. तिला म्हटलं मी थोडीशी मदत करते तर नको म्हणायला लागली. आता माहीत नाही कधी होईल.
असं काम आहे. आणि आणखीन काय लिहायचं आहे? छोटाच हात पटापट पटापट चालतो.
ए,
<laughs> नाही का माझं पिल्लू? <laughs> स्वप्नील, झोप ना बाळा.
ते तिथलं माझं नको ते.
तुला टाइम दिसत नाही का रे? डॅडी, स्वप्नील मोबाईल बघतोय.
आपण बारा वाजून गेले, बंद करा.
तर स्नेहाचं असं पटापट लिह लिहून सुद्धा पटकन होईना गेले. तर मग हा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. भेटू आपण उद्याच्याला. आता माहीत नाही स्नेहा कधीपर्यंत लिहिती, लिहिल्यानंतर झोपूया. तोपर्यंत बाय.